तर हे पाणी ना, ते जे वर धुका दिसतंय, धुकट, हे तिथून त्या डोंगराचं पाणी येतंय. हे पहा, अख्खा डोंगर दुकटीमध्ये आणि तिथून हे पाणी खाली वाहत येतंय. नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आधी स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, आज माझ्या हातात हा बाटम आहे एक आणि हा एक रंद आहे. तर आपण चाललो इथं थोडंसं काम आहे, तर ते काम करायलासाठी आपण आता चाललो आहे. तर जाता जाता निसर्ग दाखवतो तुम्हाला. आपण असं एका जंगलातल्या जाफावर चाललो आहे. तर हा निसर्ग पहा, एकदम चांगलं वातावरण आहे आणि इथून हा रस्ता आहे जवळून आणि आता रस्ता सोडून आपण निघालो ह्या पाऊल वाट्यानं. तर चला आता आपण असंच चालत राहणार आहे आणि हा निसर्गही तुम्हाला दाखवतो एकदा. तर हा रस्ता, हा निसर्ग पहा, वारा जास्त सुटलाय आमच्याकडं आणि त्या वाऱ्यामुळं इकडचे झाडं जास्त हालू राहिलेत. तर ते पहा, ते जे घर दिसतंय त्या घरी जायचे आपल्याला आता ह्या बांधा बांधावरून. या पहा, इथं या वळावर आलोय आपण, हा वळ आहे. तर ह्या वळातून गुरावासरा घेऊन इकडं वर जायला लागत आहे. आता हा वळ भरपूर पाणी चालू आहे सध्या. तर आपल्याकडे असा आता वारा चालू आहे आणि या वाऱ्यानं पाऊस थोडासा थांबलाय, पण मग आता सध्या या असं एवढ्या स्पीडनं पाणी चालू आहे आपल्याकडं. या चोवड्यावर इथं एक पूल आहे, हा रस्ता रतनवाडीला गेला आणि तिथून ह्या पुलाखालून हा वडा या खडकावरून वाहत वाहत खाली धरणाच्या दिशेने निघालाय. इथं एक बारीकसा धबधबा आहे, खाली एक डोह आहे आणि त्या डोहापासून हा ओढा ह्या हिरव्यागार झाडीतून पुढे लुप्त होत चाललाय. आमच्याकडे ना मित्रांनो, हे असेच वळ वाहतात एकदम खडकावर आणि घोड्यावर. हे शक्यतो उतरता येत नाही असं पाण्यामधून. पाणी भरपूर आहे आपल्याला दिसतंय आणि हा वर पूल आहे, तो बराच वर आहे आणि हे वळातून वाहणारं पाणी हे भंडारदऱ्याच्या धरणाकडे जात आहे. तर हे बाजून आहे ना अशी झाडी, चांगला निसर्ग आहे हा, हे निसर्गामध्ये. आणि इथंच बाजूला एक आहे भाताचं रोप.
हे भाताचं रोप कसं वाऱ्यावर डुलतंय, इंद्रायणी भात आहे हे. हे पहा, म्हणजे हे आता थोड्याच दिवसात लागवडीला आलंय, म्हणजे आवणी करायला आलंय. इथं आपल्याकडं जो मी मगाशी म्हटलो आपल्याकडं जोरात वारा चालू आहे, तर इथं हे बघा वारा चालू आहे आणि हे झाड हालू राहिलेत इथं. हे आहे हिरडीचं झाड. तर मित्रांनो, ह्या पावसामुळं हिरड्यांची एवढी नुकसान झाले की सगळे हिरडे गळून पडलेत खाली. हे पहा आपल्याला दिसतात. आणि हे हिरडे म्हणजे आमच्या भागामध्ये उत्पन्नाचं एक साधन आहे. बाळ हिरडे असतील, आता हे मोठे हिरडे झालेत आणि हे मोठे गळून पडलेत खाली. आता हे जर व्यवस्थित राहिले असते तर दीपावलीच्या वेळेस हे वपायला झाले असते. तर असं ह्या वाऱ्यांना आमच्या भागामध्ये लईच नुकसान केलं आहे. आणि आपण जे पाहतोय ना, हे आहे इथल्या आमच्या निसर्गातलं एक सुंदर असं गवत. तर हे गवत आहे ना, आणि हे पीक आहे शेतातलं. तर हे बघा वाऱ्यावर कसं डुलतंय आणि या निसर्ग मनमोहक सौंदर्य खुलवून पाहत आहे. या जंगलामध्ये फिरता फिरता हा आपल्याला चायचा वेल दिसला मित्रांनो. हे चायचे पान आहेत आणि हा भाजीसाठी कोणीतरी खोडून नेलाय. आणि हा पहा इथे एक आहे, तर हा खोडायला आलाय आणि हा सुद्धा एक खोडून नेलाय. तर ही चायची भाजी म्हणजे चायचे वेल हे पहा असं असतात. हा आहे चायचा वेल आणि त्याच्याच बाजूला इथून जे हा जो वेल दिसतोय आपल्याला, हा आहे काळी कावळी. हा काळी कावळी, ही काळी कावळी चहामध्ये टाकून, याची मुळी, काळ्या कावळीची मुळी चहामध्ये टाकून जर पेली तर एकदम चविष्ट असा, चविष्ट स्वादिष्ट असा चहा लागतो, त्याची चव येते. त्याला कुठली चहा पावडर किंवा काही चालत नाही, एकदम गोड चहा होतो असा ह्या कावळीची मुळी. याचाही व्हिडिओ मी एक मागं टाकलेला आहे. आणि ही चायच्या भाजीचा हा वेल हाय आपण पाहिलाय. त्या डोंगरानी धुकट एकदम गच बसलेली आहे. हे पहा, हे दिसत सुद्धा नाही चांगला, एकदम गच बसले ही धुकट.
हे बुसकुटाचं झाड हालतंय एवढं, हे बुसकुटाचे आणि हे सादड्याचे, हे दोन्हीचे दोन्ही झाड हे पा वाऱ्यामुळं हालू राहिलेत. ही फांदी वाऱ्यानं मोडून पडले आणि याच्यावरून असं लक्षात येतं आहे की रानात जनावरांमागे फिरणारा गायखा असेल किंवा रस्त्याच्या कडेना जे झाड आहेत, रस्त्यानं जाणारी गाडी, तर यांनी ना काळजी घ्यायला पाहिजे अशा वाऱ्यामध्ये. गायख्याने शेळ्या गुरा चारत असताना झाडाखाली उभं राहू नये, म्हणजे एखादी झाडाची तुटलेली फांदी पडून नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि रस्त्यानं जाणारे जे वाटसरू असतील त्यांनीसुद्धा रस्त्याच्या कडाचं झाड किंवा झाडाची फांदी आपल्यावर पडणार नाही याचीसुद्धा काळजी घेऊनच गाडी चालवायला पाहिजे किंवा ते वाहन चालवायला पाहिजे. कसं आहे, आपल्या परिसरामध्ये सध्या जोराचा वारा चालू आहे आणि त्याच्यामुळे कुठं एखादी अनर्थ घडणार नाही याची सगळ्यांनी काळजी घेतली ना तर चांगले. आता हे आपल्या पाठीमागं एका माळावर सुद्धा एवढे झाडं हालू राहिलेत, भरपूर नुकसान. काही ठिकाणी झाडं उमदाळून पडले, लाईटीचा खोळंबा आहे, पोल तुटले. तर या वाऱ्यानं जरा अवघडच केलं आहे आणि त्याच्यामुळं पिकांची सुद्धा नासाडी व्हायला सारखं दिसतंय. काही पिकं म्हणजे पाण्यानं वाऱ्यानं झोडपून निघालेत, काही पिकांमध्ये काट्या कुट्या पडल्यात. तर हे दिसतंय आपल्याला असे झाडं जोराजोरात हालू राहिलेत आणि वारासुद्धा वाहू राहिलाय. अशा या मनमोहक निसर्गाचा आनंद घेत असतानाच ह्या वाऱ्यांना फार झाडांना पान ठेवलं नाही आणि हा एवढा सुंदर निसर्ग आपल्या परिसरातील, परंतु ह्या वाऱ्यांना जास्त झाडं झोडलेत आणि त्याच्यामुळे कधी पाणी तर कधी वारा असं सध्या आता जोरात चालू आहे. पहा, इथं आलाय पाऊस. आपण इतक्यात पाहिलं ते घर तीच जागा आणि खाली तळ्यामध्ये भरपूर जोरात पाऊस आलाय.
तर या पावसामुळं हे पहा आपल्याला दिसतोय वरच्या बाजूनं सुद्धा काहीसा जनजीवन विस्कळीत होत आहे. क्षणात लगेच वावरांमध्ये साचेल एवढं पाणी. याच्यामुळं हे पहा हिरवागार निसर्ग, हिरवीगार शेती ही या वाऱ्या पाण्यानं झोडून निघत आहे. इकडं आपल्याला दिसतंय इथे जे पाणी आलंय, आता हे भरपूर पाणी गळू राहिलंय, वावरामध्ये पाणी पडताना दिसतंय हे. आणि इथं खाली दिसतंय भुईवर आपल्याला हे झाडाच्या खोडांना सुद्धा किती पाण्याची धार लागली हे आपल्याला दिसतंय. एकदम अचानक जोराचा पाऊस येतोय तर कधी जोराचा वारा येतोय. तर मंडळी, आपले अजूनही असेच व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा, लाईक करत राहा. धन्यवाद.